अ, घे बा शांते, घे किराणा आणलो आणि हे आचारी आले, ते नवरा बायको दोघे करते ते.
असं असं एवढा किराणा काय आणि दोघाकून होईन ते होईन देऊन तुमच्या दोघाकून होईन एवढ्या लोकांचा?
हा होते होते, आम्ही करून टाकतो. आम्ही पाचशे पाचशे लोकांचा स्वयंपाक दोघंच करतो. भाऊन तर तीनशेच लोकांचा स्वयंपाक सांगितला, तीनशेच लोकांचा आहे ना किराणा, आम्ही तेवढाच घेऊन आलो, तीनशे लोकांचा स्वयंपाक बात होते.
हो तीनशे लोकांचा स्वयंपाक तरी किती वेळ लागेल तुम्हाला स्वयंपाकाला? तरी तीन वाजेपर्यंत तयार करून द्या बाई. तीन वाजेपर्यंत काय, तर दोन वाजेपर्यंत तयार करून देतो. भात भात करतो आम्ही स्वयंपाक. असं असं ठीक आहे.
अन कुठं करायला लागते बाई मग स्वयंपाक सांगा भाऊ, कुठं करायला लागते स्वयंपाक सांगा आम्हाला. काप खूप चिर चार नीस नास करतो पटापट.
लसण गिसन शिलून घेतो, कापकूप करतो पटापट, भात वरण म्हणून देतो. कुठं करायला लागते सांगा.
हो शांते, कुठं कुठं करावं स्वयंपाक?
आता आपल्या स्वयंपाक घरात तर होणार नाही एवढ्या लोकांचा स्वयंपाक. आणि तो असं करा तुम्ही गोल्याचे बाबा, तुम्ही कधी वरता पल्ला बांधा, इकडून तिकडून बांधा आणि बस वरतच वरतच घेऊन जा सिगडी नव्हे गॅस सिलेंडर वरतच करायला लावा. नाही हो बाई भाऊ, वरत जमन नाही का आपल्या गच्चीवर? जमते ना जमते, लय लोक वरतच करते आता. जमते, जागा नसल्यावर काय करावं लागते तर जमते. वरत करावं का मग? घेऊन या मग ते सिगडी आणि ते काय म्हणते आपलं सिलेंडर घेऊन या आणि पूजा करून घ्या सिगडीची आणि करतो मग आम्ही सुरू स्वयंपाकाले. हो हो घ्या हो गोल्याचे बाबा, घ्या न्या सिगडी घेऊन जा आणि सिलेंडर घेऊन जा.
बरं बरं ठीक आहे. अजून काही? आता एवढं झालं का माय काम? अजून आहे बाकी? अ, गोल्या आणलं का? गोल्यानं झुला आणला वाटते नाही?
हो त्यानं आणला झुला, त्याच्या इकडे झुल्यातच दिलं होतं मी, झुला आणून दिला त्यानं, गेला तो ट्रॅक्टरवर. आता तुम्ही हे पहा, तुम्ही आता किराणा गी आणला, आचारी आणला, आता तुमचं एक काम राहिलं बा.
अजून राहिलंच काय बुवा, काय क- सांग अजून काय करायचं आहे?
हे पालपरदे बांधून द्या ना, झालं मग. आम्हाला सांगा ना कुठून वरत जायला लागते तर आम्ही चाललो जातो, आमचं काम सुरू करतो, तुम्ही करत राहा मग काय करता तर. हो चला नेऊन देतो वरतो तुम्हाला सांगतो. आणि गोल्याचे बाबा अंदर आहे सिगडी आणि सिलेंडर तो तुम्ही वरत घेऊन या. हं?
शांते, शांता बाई, बाई शांता.
अमय मय आली बापा. आई ये आई, एकटीच तू बाबा आणि शांतुल्या, शोभा, राधा
कोणीच नाही आलं. काय करतं, शांतूला गेला त्याच्या ड्युटीवर आणि शोभा म्हणे माय डोकं दुखते म्हणे, राय म्हणलं. आणि राधा शाळेत गेली आणि त्या बाप वावरात गेला. मग काय करतं, उरली मीच, मीच आली मग. हा मी आली, झालं सगळं, आलं सगळं. हा
ते तर आहेच हो आई, तू असली का सारं जग असल्यावाने लागते आई. तू नसली ना तर किती जण असले तरी असं वाटते का कोणीच नाही काय, तू महत्वाची आहे आई. बस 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 आई. गौरी माया आली हो, आण बरं पेवाले पाणी आण. बस ना आई, बस ना तू.
हो.
हे काय आणली थैलीत?
हे शिदुरी, शिदुरी होय, शिरा पुरी भजे.
कायले तरी शिदुरी शिरापुरी भजे कायले आणले बाई?
बापा कशी बोलतो हो तू? शांता पोरीच्या घरी आली तर रिकामी येऊ काय पोरीच्या घरी? हा कशी बोलतो हो तू? तात्काळ बनवली ना घेऊन आली. घे सोड दे साराईले. कुठे गेले तर सगळे जण?
आता गोल्या तर गेला त्याच्या कामावर आणि ते जवाई ते पालपरदा आणायला गेले बापा, कामोकामी आहे सगळे. आता आम्ही आम्ही हाव घरी. अमाय पाय सुशीलाबाई बी आले. या सुशीलाबाई या, स्वागत स्वागत. भाऊ नाही आले का? नाही, बायाचंच काम आहे म्हणे, मी कायले येऊ म्हणे, तू जाऊन येऊन जाय म्हणे म्हणून. हो हो. गौरी तू याई आली हो गौरी, बसा ना सुशीलाबाई. तर कोणाला देऊ बेटा पाणी? एक गिलास, एकच गिलास आणलं मी. आजीले देऊ का माईले देऊ? नाही, आजीलेच देतो. माई आई तर समजून घेईन, पण आजी समजून नाही घेणार. आजीले देतो. आजी पाणी
दे ना तू आईले दे ना पाणी गौरी.
हो देतो ना आजी, आईले दे, आणतो ना आईच्यासाठी. घ्या ना तुम्ही.
नाही दे तू आईले दे पहिले.
अ घ्या घ्या, माय काय दुसरा आनंद आहे, घ्या घ्या घेऊन घ्या.
हो हो.
झाली असेल तयारी नाही shantabai? झुला गिला दिसला बाबा? हो सुशीलाबाई, आता जमतेम झुला आणला बाबा तुमच्या जवळ आहे ना. आता रांगोया घालायचे आहे, गौरी घाला ना रांगोया. आता रांगोया झुला सजूनच आणला तिकूनच, आणि पालपरदा लावायचा आहे. आता तुमचे भाऊ गेले गावामध्ये पालपरदा आणाले, पालपरदा लावला, आचारी सांगले, आचारी लोक वरत स्वयंपाक करून राहिले. झालंच आहे, जास्त काही नाही स्वयंपाकाचं आपल्या घरात नाही आहे, ते वरतच आहे. ते बरं केलं बा तुम्ही का स्वयंपाकाचं घरात नाही ठेवलं ना, तर भल्ले धांदल होते shantabai. स्वयंपाकाचं घरात ठेवलं का हे करा का ते करा, सुचतच नाही घरामध्ये. ते बरं केलं तुम्ही. मग काय तो तीनशे लोकांचा स्वयंपाक आहे तर घरात होत झाला असता काय? म्हणलं तुमचे भाऊ म्हणे सांगून देतो म्हणे आचारी लोक, तो दोघं आले आचारी नवरा बायको करते ते, ते सगळं समजावून सांगितलं. किराणा त्यानं त्याच्या मतानंच आणला, करते ते. या ना या ना बसा ना. हो येत बसतो.
कल्पेश रे काय कल्पेश,
आई काय झालं, काय म्हणतो?
मी चालली म्हणतो शांता मामीच्या घरी चालली मी, तर दुकानात बस म्हणतो, तिकडे घरातच नको बसून राहू.
आता चालली का तू? जातो मग.
डोहाळे जेवण मासुनीचं आहे ना, मी वेळेवर जाऊ का तिथंचा? हम्म जरासं करू नाही लागू काय जरासं?
अ, जाय जाय.
अमाय बेबी बाई.
काय हो गंगा, हाय कल्पेश हाय दुकानात, मग त्याला देते तो.
हो बेबी बाई, तुमच्या सुनीचं डोहाळे जेवण मोठ्या धुमधडाक्यात होऊन राहिलं शांताबाईच्या घरी, आणि तुम्ही घरी?
हो चालली ना, हे काय मी चालली आता, तू नाही चालत काय? चाल ना.
हो येतो ना, थोडासा चहा म्हणते रमेशचे बाबा, तर साखर संपली तर साखर आली होती.
असं घेऊन जाय घेऊन जाय, मी चाललीच आता शांताच्या घरी. आणि ये मग तू बी बातच, हा सुनीले घेऊन ये जो.
हो बेबी बाई, दे रे कल्पेश, दे बरं साखर दे पावभर.
पाव बरंच किलो घेऊन जा ना.
काय करू किलोच आता सध्या पुरती दे ना, पाव भरत दे ना किलो, मग नेत बसन मी किलो, पाव भरत दे.
बरं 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 ठीक आहे.
नशीबवान आहे रे कल्पना, नशीबवान आहे, मायबाप भेटले तिले, नाही तर अशा पळून गेलेल्या पोरीले मायबाप भेटतच नाही बापा.
स्वतःचे मायबाप बी अपनावत नाही आणि कोणीच अपनावत नाही, सगळे धिक्कारच करते. पण तुही कल्पना नशीबन आहे त्या संग पयाली, आणि तू नशीबन आहे का तुही मामी ते शांताबाई होय म्हणून तिनं अपनावलं त्या बायकोले, पोरगी मानलं.
हो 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 ठीक आहे, साखर देतो साखर देतो.
हो दे ना तर दे. माय बाई केवढं साजरं सजवलं व.
हो शांताबाईच्या सुनीनं सजवलं असन, हुशार आहे तशी शांताबाईची सून.
हो ह्याच कामात हुशार आहे फक्त ते, व्यवहारात तर पुरे मेंढाळ आहे. हा वा गंगा, मी त्या दिवशी बोलली तर तुला गाडी झोंबली, आता शांताबाईच्या सुनीले काऊन मेंढाळ म्हणून राहिली? अहो मला माहित आहे, तर खरेदी करायला शांताबाईनं गौरीले पाठवलं, सुनीले पाठवलं, माई सून तिच्या संग गेली तर माई सून सांगे मले का सामान घेतलं आणि गाडीतच भुलून येऊन गेली म्हणते. आणि अजून सांगे साडे अठराशे रुपयाची साडी दोन हजारात मागे म्हणे दुकानाले चिल्लर साठी. चिल्लर नाही बा, चिल्लर साठी घीस घीस करन म्हणून. पाय हाय का व्यवहाराचा जरासा बी ज्ञान? दीडशे रुपये काय नाही होत, दीडशे रुपयात बांगडे येते दीडशे रुपये.
अ माय तशी तर गाडी हुशार आहे हो शांताबाईची सून. हा गाणे काय म्हणते, रांगोया सजावट साऱ्या गोष्टीत हुशार आहे.
हो साऱ्याच गोष्टीत आहे पण व्यवहारात नाही. राहू द्या हो बिचारीले, राहू द्या. हाय ना घर घेऊन चालून राहिली ना, तर सगळ्याच कामात सगळेच निपुण नाही राहत, सगळे मध्ये एक ना एक कमी राहतेच. नाही कधी कधी कार्यक्रमात तिची आई येते तर किती शानपणा मारते, राय न तिसन बोल ना बापा बापा. हा आणि पोरीले काहीच नाही शिकवलं. शिकवलं असन ते नाही शिकली तर काय करन? नाही मी तर म्हणन बाई आता आता येईनच ते गौरीची माय, मी म्हणन तिले तर काहून पोरीले नाही शिकवल्या जरासं बी, आता बरं झालं शांताबाई हाय म्हणून, आणि शांताबाई नाही राहिली कधी तर मग काय करन तुमची पोरगी, असं तसं म्हणन मी बाई जरासा. कायले व कोणाले काही नाही म्हणाव, कायले तरी तो आपलं आपलंच पहा ना. नाही मी तर म्हणन बाई, मी म्हणन. चला तर अंदर तर चला बापा, काय इथंच उभ्या राहून गोष्टी करान काय तर. हो चला, शांताबाई तर आता तिच्या पाहुण्यात खुश आहे, ते आपल्याला काय पाहिजे आता, आपणच तिच्या समोर समोर नाचू चला. हे कल्पना सासूच्या तोंडाला नको पाहू, खाली ओटीले पाय, ओटीले पाय खाली. हो बाई नीरा सासूच्या तोंडालाच पाहून राहिली, ते ओटी भरून राहिली सासू तर. कल्पना बेटा नीचे देख, नीचे ओटी को देख, ओटी को. हा मामी देख रही मैं.
पाय व पहिले वर तर पाहत होती, आता सांगितलं तर देखरी मामी म्हणते.
हा झालं असन बेबी बाई, झालं असन, ओटी भरली ना झालं. आता म्हणावं गाणे म्हणा बरं. हा येईलच तर येते ना मस्त गाणे म्हणता गौरीले. का हो गौरी मन मस्त गाणे, एखादं गाणं मन मस्त गोद भरायचं. गौरीले काय येत असन गोद भरायचं गाणं? नसन येत गौरी, नाही येत आहे ना गौरी, नाही येत तुले आहे ना? काय येते गौरीले? हा येते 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 ना गौरी, येते ना तुले गाणं येते ना, सातव्या महिन्यात म्हणणार म्हणा लागते ते येते ना तिले, चांगले सारेच गाणे येते तिले, गाण्यामध्ये मोठी हुशार आहे ते मा पोरगी. हो सुशीलाबाई गाण्यामध्ये हुशार आहे तुमची पोरगी, गाण्यामध्ये रांगोयामध्ये ह्याच गोष्टीमध्ये हुशार आहे. ह्याच गोष्टीमध्ये म्हणजे साऱ्याच गोष्टीत हुशार आहे माई पोरगी. हा माई पोरगी असली तिथं कोणाचं कामच नाही पडत. हो हो सुशीलाबाई तुमची पोरगी असली तिथं कोणाचं कामच नाही पडत, एकटीच करते सारं नुकसान. गंगा जास्त नको बोलू बापा, चुप राह. हा गोद भरायचा कार्यक्रम होते.
होते होते म्हण हो गौरी, येते तुले गाणं तर म्हण. हो येते येते म्हणतो मी, मस्त गाणं म्हणतो मी, येते मला. क्या हो बेबी बाई, सोडू दे, बसा तिथं. सात तऱ्हेच्या सात ग खिरी ठेवूया ताटात, डोहाळे जेवण आज सखीचे आहे ग ताटात. सात तऱ्हेच्या सात ग खिरी ठेवूया ताटात, डोहाळे जेवण आज सखीचे आहे ग ताटात. तुझ्यासाठी ग सुंदर साडी आणली हिरव्या बुट्ट्यांची, सोन्या संगे बांगडी शोभे हिरव्या ग काचेची, कड्या कड्यांचा करुणी गजरा लावूया केसात, डोहाळे जेवण आज सखीचे आहे ग ताटात. सात तऱ्हेच्या सात ग खिरी ठेवूया ताटात, डोहाळे जेवण आज सखीचे आहे ग ताटात. जाऊ तुझी ग मोठी हौसी आहे ग सुगरण, रांगोळी अति सुंदर काढी पाटाभोवती छान, उघड म्हणे ती खिरीची वाटी काय निघाले त्यात, डोहाळे जेवण आज सखीचे आहे ग ताटात. सात तऱ्हेच्या सात ग खिरी ठेवूया ताटात, नाव घेऊन आज पतीचे विनविते ग तुझला, करती थट्टा तुझ सोबती तुझ्या ग गालावरती खुलला, आशीर्वाद देतो आम्ही पुण्य पडो ओटीत, डोहाळे जेवण आज सखीचे आहे ग ताटात. सात तऱ्हेच्या सात ग खिरी ठेवूया ताटात, डोहाळे जेवण सखीचे आहे ग ताटात. सात तऱ्हेच्या सात ग खिरी ठेवूया ताटात, डोहाळे जेवण आज सखीचे आहे ग ताटात.
बाप रे गौरी, मानलं बा मारी मा, काय सुरेल गाणं गायली व बापा, मस्त एकदम ऐकूशाच लागलं.
मग महापुरीले सरच येते.
गौरी, एका वाटीत लाडू आण झाकून आणि एका वाटीत जलबी आण झाकून आणि दे तिच्या समोर, निवड म्हणा काय होते तर.
तिला काय समजन व shantabai, तू जा ना सायना हातानं अन्न तू झाकून, नाही तर आनंद बापा ते उघड, तिले डोळ्यानं दिसन ते लाडूच म्हणन. मग या बायकोले काय झालं महापुरीचा अपमानावर अपमान करून राहिली, तिले काय समजते म्हणजे काही समजत नाही का महापुरीले? नाही आणते गौरीच आणते, आण मग गौरी लाडू आण आणि जलेबी आण तिच्या समोर झाकून आणतो. हो आई आणतो मी. एवढी भरून आणली व कटोरी, साईडनं आम्हाला दिसून राहिलं, ते प्लेट बी झाकली नाही बरोबर. हो गौरी ते चार पाच चकले आणते आणि एक दोन लाडू. हा काही नाही होत. कल्पना बता कोणसी प्लेट, इधर वाली या उधर वाली? दिसून तर नाही राहिलं तुले कल्पना?
नहीं दिख रहा मुझे, कुछ नहीं दिख रहा मुझे तो. अंदर क्या है, कौन से में क्या है, नहीं दिख रहा मुझे.
तिले नाही दिसत, ते साईडनं दिसून राहिलं तिले, वरतून तिले नाही दिसत. हा बता, निकाल कल्पना, जलेबी की लाडू?
हाँ मम्मी जी, क्या निकालू?
अब वो भी मैं बताऊं, तेरे मन से जो निकालना है निकाल, जो पेट में होगा वही आएगा. <laughs> तू जलेबी निकालेगी, लड़का होगा तो लड़का ही आएगा. लाडू निकालेगी, लड़की होगी तो लड़की ही आएगी. वो निकालने से कोई अभी के अभी बदल जाएगा क्या तेरे पेट में? <laughs> निकाल कोई भी तेरे मन से, जो तेरी इच्छा होती है वो. <laughs>
हो ना बाई, बेबी बाई, आता बनलं ते. आता सात महिन्यापर्यंत काय बनातच आहे का <laughs> ते? चौथ्या आणि पाचव्या महिन्यात बनून जाते लिंक. ते आता आता ते बनलाय ते काय व्हायचं काय नाही तर ते आता फक्त हे फा- फालतूचे हे चालले बापा हे <laughs> काही ना काही हा मनोरंजन म्हणून. हा कुछ भी निकाल, कुछ भी निकाल, जो आएगा वही आएगा, हमारे लिए सब एक है. नहीं हो बेबी बाई? <laughs> हाँ?
हा न, हो ना बाई मारी मा. आता बा पोरगही झालं तर आपलंच, पोरगी झाली तर आपलीच. <laughs> अं, तर मग.
ले निकाल कल्पना, टेंशन नहीं ले, तेरी सास बहुत फ्री है, निकाल. हाँ हाँ मैं आ, कौन सा हम्म, अरे इतना नहीं सोच, इतना सोचने की क्या गरज है, निकाल ना कोई भी. हाँ बोल कल्पना, इधर का उधर का? आ, मैं उधर का, उधर का, उधर का म्हणते हो म्हणजे या इकडला आमाय हो आमा. काय हो गौरी, काय काढलं तिनं? उधर का म्हणते ते, उधर के म्हणजे काय आहे? हा, लाडू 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 काढला. कल्पना बधाई हो लाडू. हा बीबी बाई, बधाई बधाई, शुभेच्छा. पोरग येते पोरग. त्या लाडून जलेबी नका पोरगन पोरगी होते काय हो, काय बी आता माहित पडे ना आता डिलिव्हरी होईन तर पोरगी येते का पोरग येते. आई आता याचं काय करू पाठे बी ना माहित तिले. अं, नेऊन ठेव ना अंदर, अं, खाईन तेच, नेऊन ठेव अंदर, आता तर नाही खाणार. हो नेऊन ठेवतो.